महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेने दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना भेटून प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष सुरू करण्यासाठी निवेदन दिले. महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक कार्यालयाकडून महाराष्ट्रातील सर्व जिल्हा पोलीस अधीक्षक व विशेष पोलीस महानिरीक्षक यांना प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन, जादूटोणा, ज्येष्ठ नागरिक धोरणानुसार एक कक्ष स्थापन करण्याचा आदेश देण्यात आला आहे. सदर आदेश एकोणीस जुलै रोजी आले असून तात्काळ त्याबाबत कार्यवाही व्हावी आणि अंमलबजावणी करावी असे निवेदनात म्हटले आहे. महाराष्ट्रात नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट आणि अघोरी प्रथा, जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत तसेच समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेराच्या कलम पाच एक अन्वये महाराष्ट्र शासनास प्रदान करण्यात आलेल्या शक्तीचा वापर करून महाराष्ट्र शासन सदर अधिनियमातील कलम पाच दोन मध्ये नमूद केलेली कर्तव्ये पार पाडण्याकरता पोलीस आयुक्तांच्या कार्यक्षेत्रात सहाय्यक आयुक्त गुन्हे तसेच पोलीस अधीक्षकांच्या कार्यक्षेत्रात पोलीस निरीक्षक यांची दक्षता अधिकारी म्हणून नियुक्ती करण्याबाबत तसेच प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक कक्ष स्थापन करण्याबाबत कळवण्यात आले आहे. सदर आदेशाचे स्वागत आणि तात्काळ अंमलबजावणी करण्यासाठी विनंती करण्यात आली. सदर निवेदन देण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते doctor Asmita Balgaonkar, Lalnath Chavan, doctor Rajendra Singh Lokhande, Nisha Bhosale, V D Gaikwad, R D Gaikwad, ग्रंथमित्र कुंडलिक मोरे, ब्रह्मानंद धडके, डॉक्टर निलेश गुरव, उषा शहा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस स्टेशनमधील जादूटोणा विरोधी कक्षासाठी अनिसचे कार्यकर्ते यांनी गरज पडेल तसे सहकार्य करण्याची तयारी दर्शवली. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी म्हणाले, मी चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन संबंधित कार्य पाहिले आहे. समाजासाठी अत्यंत विधायक कार्य ही चळवळ करत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.